धन्यवाद अध्यक्ष महोदय. या अर्थसंकल्पाची सुरुवात तुकाराम महाराजांच्या वाणीने झाली होती. मलाही सांगावंसं वाटतं, आता तरी पुढे आजी उपदेश नका करून अशा आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा.
अर्थसंकल्पावर आज होते का नाही?
हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार फार शिकवावे.
3 तास म्हणल्यावर 7 वाजणार. आज होणार नाही बहुतेक. कसं होणार शक्य? आज 3 तास आहे आता चालू, 3 नाही 4-5 तास चालते म्हणतो ना 3.
या अर्थसंकल्पामध्ये व्यापार कसा करावा हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये.
हो, आपल्या ह्याच्यावर
या अर्थसंकल्पावर बोलताना बेरोजगारी, वाढती महागाई, कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, 50,000 शेतकऱ्यांचं न दिलेलं अनुदान याबद्दल कुठलीही घोषणा या अर्थसंकल्पामध्ये नाही.
जर बघून घ्या.
सामाजिक न्याय, आदिवासी विकास, SBC, OBC, VJNT जे मागासवर्ग आहेत याबद्दल चा कुठलाही ठोस निर्णय अथवा घोषणा या अर्थसंकल्पामध्ये नाही.
नाही माहित.
मागासवर्गीय युवक आज हा नोकरीच्या निमित्ताने त्या ठिकाणी नैराश्यामध्ये आहे, तो वेगळा विचार करण्याच्या मार्गावर आहे आणि त्याला सुद्धा या अर्थसंकल्पामधून काही वेगळं असं विशेष या ठिकाणी अपेक्षा जी होती ती त्या ठिकाणी पूर्ण होताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिसत नाही. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या मनातला एक सर्वांगीण विकासाची कल्पना, एक सर्वांगीण विकास असलेला हा भारत त्याच्या दिशेने जाताना नवीन काही असं वेगळं विशेष या बजेटमध्ये दिसलं नाही. निवडणुकीला सामोरं जाताना करावयाच्या घोषणा फक्त यामधून दिसत आहेत. या ठिकाणी 6,69,490 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 12,000 कोटींनी अधिक आहे. परंतु याबरोबरच या अर्थसंकल्पामध्ये 11,299 इतकी तूट असून राज्यावर कर्ज आहे 99,056 कोटी रुपयांचं आणि 1,10,355 कोटी रुपयाची राजकोषीय तूट आहे. हे आकडे थोडं आपल्याला त्या ठिकाणी विचार करायला लावणारे आहेत की एकीकडे कर्जाचा बोजा वाढत असताना आपण कर्जावर कर्ज घेऊन त्या ठिकाणी राज्याच्या विकासाच्या त्या ठिकाणी गोष्टी करत आहोत. परंतु मला वाटतं यातून राज्यकर्त्यांनी काहीतरी वेगळं करणं अपेक्षित होतं, परंतु निवडणुकीला आपण समोर जात आहोत आणि त्यामुळं त्यातून या जनतेतील जो काही रोष आहे तो कमी करण्यासाठी या अर्थसंकल्पाला ही वेगळी किनार त्या ठिकाणी लाभलेली आहे. आपलं राज्य मागील काळामध्ये जलसंपदा विभागामध्ये आपल्याला 30,000 कोटी दिले होते, त्यातले फक्त 61% खर्च झाला आहे. ग्रामविकास विभागामध्ये 35,000 कोटीचा खर्च फक्त 71% झाला आहे. आदिवासी विकास विभागाचा खर्च फक्त 56% झालेला आहे. जरी पूर्ण आपण पैसे देत असलो, घोषणा त्याची होत असली, परंतु त्या ठिकाणी प्रत्यक्ष होताना मात्र तो निम्म्यावर येतो. आणि त्यामुळे मग आपल्यासारखे जे विधानसभा सदस्य आहेत, जे आपल्या भागासाठी, आपल्या मतदारसंघासाठी विकासाच्या नावाखाली निधी मागतात, तो निधी देताना मात्र शासन त्या ठिकाणी कात्रे लावतोय. हा अनुभव सर्व मंत्री महोदयांना सुद्धा आहे, सर्व आमदारांना आहे, सत्ताधाऱ्यांना तर आहेच, पण आम्हाला विरोधकांना सुद्धा आहे. आणि त्यामुळं ओके, तुमचं 50% एकदम ओके आहे, तो काय त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु ही सर्वांची त्या ठिकाणी खंत आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितले 50%, आम्ही काय म्हटलं नाही.
सन्माननीय सदस्यांनी खाली बसून बोलू नये. बोला भुसारा साहेब आपण.
त्यामुळं या ठिकाणी या निमित्ताने एक अंजन घालण्याचा प्रयत्न माझा त्या ठिकाणी शासनाच्या या सर्व कारभाराबाबत आहे. राज्य बीजक सोहळ्याच्या धर्तीवर आपला जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्टला असतो, त्या दिवशी क्रांती दिन पण असतो, तो सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा करावा अशी विनंती या निमित्ताने मी दादांना त्या ठिकाणी करतो. आंबेडकर जयंती 14 एप्रिल आणि आदिवासी दिन 9 ऑगस्ट या दोन्ही दिवशी जसं राज्याभिषेकाला आपण तरतूद केली तशी तरतूद या ठिकाणी आंबेडकर जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंतीला आणि आदिवासी दिनाला करावी व त्या दिवशी सुट्टी द्यावी 9 ऑगस्टला, ही विनंती या निमित्ताने करतो. आणि अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगता येतील, परंतु आपलं राज्य या सगळ्यांमध्ये पाठीमागं राहिलेलं आहे. आपल्यापेक्षा तेलंगणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आपल्या पुढे आहे आणि आपण 5व्या नंबरवर आहोत. हे या ठिकाणी आर्थिक पाहणी अहवालामध्ये त्या ठिकाणी बघताना थोडंसं दुःखदायक वाटतं. त्याबद्दल सरकार काही आपलं करणार आहे का? महाराष्ट्राचा कृषी दर तेलंगणा आणि उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यापेक्षा कमी आहे, हे या ठिकाणी अर्धा आहे असं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक मला या ठिकाणी लक्षात आणून द्यावंसं वाटतं. अनेक अशा ज्या गोष्टी आहेत, त्यामध्ये आपल्यापेक्षा पुढे उत्तर प्रदेश, हरियाणा, राजस्थान, आंध्र प्रदेश हे आर्थिक पाहणीच्या GDP मध्ये पुढे आहेत. या सगळ्या गोष्टी जरी कागदावरच्या असल्या परंतु त्या आपल्याला त्या ठिकाणी खरं काय आहे हे सांगणारे आहेत. आणि त्यामुळं मला वाटतं या अर्थसंकल्पातून सत्ताधाऱ्यांना आपण खूप पैसे दादा दिलेत, परंतु जे विरोधक आहेत त्यांची जनता ही आपल्याला त्या ठिकाणी मानणारी आहे. पण विरोध आणि सत्ताधारी हा फरक मला वाटतं आधीच्या काळामध्ये केला गेला. मला वाटतं एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या खुर्च्या या संगीत खुर्च्या आहेत आणि त्या बदलणाऱ्या असतात. त्यामुळं त्या ठिकाणी आज आपण जिथे आहोत तिथे कोणी ना कोणी येणार आहे हे भान ठेवून आपण काम केलं पाहिजे, एवढंच यांनी मी सांगतो. एक आपले कवी आहेत राजेंद्र झेंडे, ती सांगून कविता मी थांबणार आहे.
भावान हवे मला तुझे 1,500, बेकारीने भाचा तुझा झालाय बेजार, भर रस्त्यामध्ये तुझ्या भाचीची होते शिकार, पैशाअभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार. भावा द्यायचं तर मानाचं ते वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कोणी करू नये बाजारी नग्न, मोफत औषधे दे, कर्जमाफी दे, सुकर होईल आमचं जगणं. ही मागणी राज्य सरकारकडे एक आपला बहीण आपली सांगते आहे. भावा बघ जमतं का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण आणि शेतीची अवजारं मोफत दे मला. दादापणाचा लय मान मिळाला आहे तुला, जास्त काही नको दादा, एवढंच मागणं आहे तुझ्या बहिणीला, हवे तुझे 1,500 फक्त, बेकारीनं भाचा झालाय तुझा बेजार. या ठिकाणी बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या आणि या सगळ्यांवर त्या ठिकाणी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या कवीने केला आहे. माझी विनंती आहे सरकारला की या सगळ्या गोष्टींवर पुन्हा एकदा आपण गांभीर्याने बघावं आणि या जनतेला जे हवं आहे ते द्यावं. लेक लाडकी योजना ही चांगली आहे, परंतु ती 1500 ऐवजी जर 5000ची दिली असती तर अजून आनंद वाटला असता. दादांना माहिती आहे आपण देणारे आहोत, आपण देणारे आहोत. लोकांना काय अपेक्षित आहे ते आपण द्यायला पाहिजे. 1500 दिलेत तर आपण अजून त्याच्यामध्ये वाढ करू शकता, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण अधिवेशन 12 तारखेपर्यंत आहे. त्यामुळं आपण जे केलं नाही ते दुसरे करण्यापेक्षा आपण केलं पाहिजे, हे एवढंच यांनी आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य यशवंत माने.